Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. आणि दोन ऑगस्टला आहे श्रावणातील दुसरा शनिवार. श्रावण महिन्यातील शनिवार खूप खास असतो. या दिवशी हनुमानाची आणि शनिदेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असते. पुराणानुसार श्रावणी शनिवारी शनिदेव आणि बजरंगबलीची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. धार्मिक मान्यतानुसार हनुमान पूजामुळे शत्रूवर विजय मिळतो, तसेच दुःख, रोग, पीडा दूर होतात. श्रावण महिन्यात शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने सगळे आजार बरे होतात, शारीरिक आणि मानसिक ताकद वाढते. हनुमानाच्या कृपेने कामातील अडथळे दूर होतात, ठरलेली कामे पूर्ण होतात, बुद्धी आणि संपत्ती वाढते, शत्रूंचा नाश होतो आणि समाजात मान सन्मान मिळतो. तसेच श्रावण शनिवारी अश्वत्थ मारुती पूजा करणे शुभ मानले जाते. अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेले हनुमानाची पूजा. अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड आणि या झाडाखाली हनुमानाची मूर्ती असल्यास त्याला अश्वत्थ मारुती म्हणतात. तसेच या दिवशी नरसिंह भगवानाची सुद्धा पूजाही केली जाते. नरसिंह हे भगवान विष्णूचे चौथे अवतार आहेत आणि ते भक्तांचे रक्षण करतात. श्रावणी शनिवारी त्यांची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते. या दिवशी हनुमानाला आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करावा. तसेच भगवान नरसिंहाची विशेष पूजा करून ब्राह्मणांना तिळाचे जेवण द्यावे, यामुळे इच्छा पूर्ण होतात. बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र आहेत. तसेच शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात. भगवान शंकराने शनिदेवाला न्यायाधीश बनवले, त्यामुळे शनिदेव माणसांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. भगवान शिवाचे अवतार भैरव आणि रुद्र अवतार हनुमानाची पूजा केल्याने शनिदेवाच्या वाईट नजरेपासून संरक्षण मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच श्रावणातील शनिवारी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशनही मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
हा उपाय आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला या शनिवारी करणं शक्य नाही झालं तर त्या पुढच्या शनिवारी केलं तरीही चालणार आहे. श्रावणातील प्रत्येक शनिवारी आपल्याला व्रत करायचे, त्यासोबतच आपल्याला पूजा करायची आणि दानसुद्धा करायचे. हे दान केल्यामुळे आपल्याला शनिदोषापासून मुक्तता मिळते, तसेच शारीरिक त्रासापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. या दिवशी गरीब लोकांना कपडे, अन्न दान केल्याने तसेच चप्पल दान केल्याने आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. या दिवशी रुद्राभिषेक केल्यानंतर शनिदेवांवर तेलाने अभिषेक केल्यावर आपल्याला चांदीच्या नागाची पूजाही करायची आहे आणि त्यानंतर तो चांदीचा नाग आपल्याला पवित्र नद्यांमध्ये अर्पण करायचा आहे. पितृदोष देखील महादेवांना जलाभिषेक केल्याने समाप्त होतो. तसेच शनिदेवाला तेलाचा अभिषेक केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. हा उपाय आपल्याला प्रत्येक श्रावणातील शनिवारी करायचा आहे. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे आणि शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात आणि ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेवासोबत कालभैरवांची सुद्धा कृपाही होते आणि कालभैरवांच्या कृपेने आपल्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येतच नाही, पण आपल्याला अकाल मृत्यूचं भय सुद्धा राहत नाही. कुत्रा हा केतू ग्रहाशी संबंधित आहे आणि जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर आवर्जून काळ्या कुत्र्याची सेवा करण्याचा सल्ला दिला जातो. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की काही लोक आपल्या घरामध्ये आवर्जून काळा कुत्रा पाळतात आणि त्याची सेवा करतात. ज्या घरामध्ये काळ्या कुत्र्याची सेवा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, त्या घरामध्ये वास्तुदोषही राहत नाही, त्याचबरोबर ग्रहदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. तसेच पितृपक्ष असू दे किंवा अमावास्या असू दे, या तिथीला आपले पितृ मृत्यूलोकातून भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि जर ही कुत्र्याची सेवा आपण केली तर त्यामुळे आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. तर सगळ्यात पहिली घरामध्ये जी चपाती आपण बनवतो ती गोमातेकरता बनवतो आणि जी सगळ्यात शेवटची चपाती आपण बनवतो ती कुत्र्याकरता बनवतो. तर आपल्याला काय करायचं आहे, कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि एक छानशी चपाती ही तयार करून घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं, अगदी थोडंसंच लावायचं आहे. मोहरीचं तेल लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य, नकारात्मकता ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच त्या चपातीवर आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा ठेवायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. तसेच काळे तीळ हे महादेव आणि शनिदेवांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. असे हे काळे तीळ कुत्र्याला खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा आणि दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच त्या चपातीवर आपल्याला अगदी छोटासा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा निर्माण होतो. तसेच आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर आपल्याला अशी ही गोड पोळी घेऊन जायचं आहे कुत्र्याजवळ. आता जर तुमच्या इथे काळा कुत्रा असेल तर आवर्जून काळ्या रंगाच्याच कुत्र्याला ही चपाती खायला द्या. आता काळ्या रंगाचा कुत्रा नसेल तर तुम्ही पांढरा, तपकिरी किंवा कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला खायला दिली चपाती तरीही चालणार आहे. कुत्र्याला चपाती खायला दिल्यानंतर आपल्याला आवर्जून तिथे उभं राहून आपल्या मनातली ही इच्छा बोलायची. आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, शनिदेवाचं स्मरण करायचं आहे, महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच जर तुम्ही भंडारा घेऊन गेले असेल, भंडारा म्हणजे हळद, तर आवर्जून कुत्र्याला हळदसुद्धा लावायची आहे. प्रत्येक श्रावणातील शनिवारी ही कुत्र्याची सेवा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेवासोबत महादेवांची सुद्धा भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. हर हर महादेव.